जर सत्तेत आले त्यांना ही घटना बदलायची आहे आणि आपल्या देशातली लोकशाही संपुष्टात आणून तिथं हुकुमशाही आणण्याची आणि भांडवलशाही आणण्याचा त्यांचा विचार आहे.
त्यांचे प्रचारक कल्याण काळेसाहेब यांच्या प्रचारासाठी आपले राजाभाऊ देशमुख इथं आलेले आहे आणि त्यांचं स्वागत आपल्या सगळ्याकडून होत नूतन वसाहत मोहम्मद नगरकडून करत आहोत. आणि त्या निमित्तानं मग दोन शब्द आपल्या कल्याण काळे राजाभाऊ देशमुख हे शब्द बोलतील आपल्याला काय.
भाई, माझी एक सूचना आहे, आता उद्यापासून जे मीटिंग असतील, बाहेरचे लोक आले तर स्वागत ठेवा. आपले स्थानिक मध्ये स्वागताचा कार्यक्रम शक्यतो.
स्वागताचा कार्यक्रम नाही पाहिजे, प्रचाराचे रावसाहेब आला काय आणि कल्याण काळे आले काय, आपल्याला काय देणार आहे? ते काय आपल्या घरात काही अन्नधान्य आणून देणार आहे का? आपल्याला चालवायचा आपण असा विचार करतो, पण तसा विचार केला तर आपल्या देशाचं आणि आपल्या सगळ्यांचं पर्यायानं संपुष्टात येईल आणि हुकुमशाही येऊ शकते. म्हणून आपल्याला काळजीपूर्वक हे मतदान करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही सगळे काळजीपूर्वक सर्व नेते, सर्व कार्यकर्ते आपल्या प्रत्येक वेगवेगळ्या विविध समाजाचे, कारण की भाजप निवडणुकीच्या प्रचाराप्रित्यर्थ इंडिया आघाडीचे आपले उमेदवार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या प्रचारार्थ आपण इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष आणि सर्व घटक पक्षाचे प्रमुख नेते व या परिसरातील नूतन वसाहत व या परिसरातील सर्व उपस्थित नागरिक बंधू, तर फार आपली ही धावती भेट आहे, फार काही मोठी सभा नाही म्हणून काही जास्त बोलण्याचं औचित्य नाही, पण मी या प्रसंगी एवढंच सांगेन, कार्यकर्तेच आहेत या परिसरातील नागरिकांची मागेच नूतन वसाहतीमध्ये वैभव पलीकडे चांगली भरपूर मोठी तिथं उपस्थिती होती, सर्व त्या भागातील नागरिक तिथं उपस्थित होते. त्यांचा दृष्टिकोन आहे म्हणून आपल्याला ही निवडणूक फार काळजीनं आणि लोकशाही टिकवणारी निवडणूक आहे. म्हणून सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की सर्व इथं प्रमुख कार्यकर्ते त्यांनी ह्या निवडणुकीत जीवाचं रान करून प्रत्येक घराघरात जाऊन ह्या निवडणुकीचं महत्त्व सांगायचं आहे. आणि इंडिया आघाडीचे जे आपले काँग्रेसचे उमेदवार आहे डॉक्टर कल्याण काळे साहेब यांची निशाणी ही पंजा आहे, हे घराघरात जाऊन आपल्याला सांगायचं आहे. आणि योग असा आहे की कल्याण काळे साहेबांचा आपल्या ज्या बॅलेट पेपरवर, ज्या मशीनवर नंबर 1ला नाव आलेलं आहे आणि हा आपला ही एक संकेत आहे की नंबर 1च्या मताधिक्यानं ते निवडून येणार आहे. त्यांचं नाव नंबर 1ला आलेलं आहे, पंजा ही निशाणी नंबर 1ला आलेली आहे, म्हणून आपल्याला हा संकेत मिळालेला आहे. म्हणून आपल्याला घराघरात जाऊन आपल्या ह्या पंजा निशाणीचा प्रचार करायचा आहे आणि ह्या निवडणुकीचं महत्त्व जनतेला पटवून द्यायचं आहे. यावेळेची निवडणूक ही देशात लोकशाही टिकवण्यासाठी ही निवडणूक आहे आणि ती आपल्याला फार गांभीर्यानं घ्यायचं आहे. आपण जे दरवेळेला आपल्या